नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता हतिया बाबा येथील आश्रमाजवळ आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता हतिया बाबा आश्रम, omkareshwarच्या जंगलाच्या अलीकडं आश्रम लागतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि त्या आश्रमामध्ये आता आम्ही थोडं विश्रांतीसाठी आलेलो आहे. आमचे गराडे मामा आले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदा मैया. नर्मदे हर, नर्मदे हर. हे हतिया बाबाचं मंदिर आहे आणि नर्मदा मैया आहे समोर. हतिया बाबा. नर्मदे हर, नर्मदे हर.
मध्ये ना सगळं काळ येत आपले.
नर्मदे हर, नर्मदे हर. अतिशय भव्य दिव्य असे शिवलिंग आहे, खूप छान आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कर्पूरगौरं करुणावतारं
संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. भवं भवानी सहितं नमामि.
सावळा देखियला आनंदाचा सावळा, देखियला आनंदाचा
सावळा. चालू करा. आनंदाचा सावळा, देखियला आनंदाचा.
तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला सावळा, देखियला नंदाचा सावळा, देखियला नंदाचा.
तेने आनंदाचा पूर आला, तेने आनंदाचा पूर आला सावळा, देखियला आनंदाचा सावळा, देखियला आनंदाचा.
एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण, एका जनार्दनी सावळा कृष्ण.
एका जनार्दनी
सावळा श्रीकृष्ण.
एका जनार्दनी सावळा श्रीकृष्ण.
गवळणी पाहता तल्लीन होत, गवळणी पाहता तल्लीन होत.
गवळणी पाहता तल्लीन होत, गवळणी पाहता तल्लीन होत.
सावळा देखियला नंदाचा सावळा, देखियला नंदाचा
सावळा.
त्याच्यामुळं नाही तर होत्या 2 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी काहीच नाही. बाकीचं काय झालं, मावशीची काकाची तब्येत बरी आहे.
सब्जी पराठा बनेगा तो। हाँ, बढ़िया से। नहीं, हाँ यार, सुबह से और तुम वहाँ से हवा आई से क्या है?
कुकरमध्ये नाही बसणार नाही का? त्या कुकरमध्ये नाही बसणार म्हटलं.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे.
खिचड़ी बघारोगे कि नहीं ये चाची?
नर्मदे हा.
बघारोगे खिचड़ी?
हाँ.
ये मिर्ची मसाला है सब.
हाँ हाँ.
हाँ.
हर नर्मदे हर. आम्ही आता आमच्या प्रवासाचा शेवटचा दिवस म्हणजे आमच्या परिक्रमेची आज सांगता होणार आहे आणि ती सांगता होण्यापूर्वी आम्ही आता ह्या omkareshwarच्या जंगलातून आमचा प्रवास चालू आहे. हे बघा, आणि हा जंगलातला प्रवास करून आम्ही हा छोटासा डोंगर आहे, तो डोंगर पार केल्यानंतर omkareshwar येईल आणि मग आम्ही तिथं गजानन महाराज आश्रमात स्थानापन्न होऊन पुढील संकल्पविधी, जल चढवणे, माधांता परिक्रमा करणे अशा प्रकारचा आमचा जो काही प्रथा परंपरेनुसार परिक्रमावासींच्या जो विधी आहे तो आम्ही यथासांग पार पाडणार आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. omkareshwarचं जंगल, त्या जंगलातून आमचा प्रवास आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज दिनांक 18 जानेवारी 2025 आमच्या आणि माझ्या दुसऱ्या परिक्रमेचा शेवटचा दिवस. आत्ता त्या क्षणाला आत्ता वाजले 3 आणि आम्ही omkareshwar येथे पोहोचलेलो आहे. आता हे बघा, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आम्ही आलो गजानन महाराज आश्रमाच्या प्रवेशद्वाराजवळ. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आहे गजानन महाराज आश्रमाचं प्रवेशद्वार आणि आता आम्ही प्रवेश करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर महाराज, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
तर आम्ही इथं आश्रमामध्ये निवासाचं प्रवेशपत्र घेणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता आलो आहे omkareshwar इथं. हे बघा omkareshwar, समोर omkareshwar आचं मंदिर आहे. नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैयामध्ये या धावणाऱ्या बोटी आहेत. या यात्रेकरूंना या तटावर त्या तटावर किंवा पाण्यामध्ये विरह करण्यासाठी ते बोटी काम करत असतात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. आम्ही आता चाललो आहे omkareshwar आला जल चढवण्यासाठी चाललेलो आहे. आमचा आता संकल्प पूर्ती झाली परिक्रमेची, म्हणजे सांगता जी आहे विधिवत पूजा झाली आणि आता आम्ही भगवान omkareshwar आला जल चढवण्यासाठी आम्ही सर्व परिक्रमावासी चाललेलो आहे. बघा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता omkareshwar मधील हॉलमध्ये जिथं विसावले तिथं आलेलो आहे. नर्मदे हर. हे आमचं आसन आहे. आम्ही आता इथं थांबलो विश्रांतीला. आता बाकीचे परिक्रमावासी आलेले. या हॉलमध्ये परिक्रमावासींसाठी मोफत राहण्याची सुविधा शेगावच्या गजानन महाराज संस्थांच्या वतीने जेवण आणि राहण्याची सुविधा दिली जाते. नर्मदे हर, नर्मदे हर.